संजय <Sanjai> पवार साहेबांनी शिवसेनेच्या उपनेते पदाचा राजीनामा दिला याबद्दल त्यांनी बंदकुलीमध्ये जे चर्चा झाली त्यावेळा शिवसैनिकांनी तुम्ही राजीनामा देऊ नका आम्हाला पोक करू नका अशा पद्धतीची एक हंबल रिक्वेस्ट एक विनंती त्याला केली आणि ज्यावेळा ते पत्रकार बैठकीला आपल्याकडे येत होते तेव्हा आम्ही त्याला सांगत होतो की तुम्ही राजीनामा दिला या गोष्टीचं तुम्ही पत्रकारांच्या समोर तुम्ही सांगू नका अशी आम्ही त्याला विनंती केली होती आणि तो निर्णय मान्य नाही असं सर्व शिवसैनिकांची भावना होती कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये गेल्या जवळजवळ छत्तीस वर्षाचं ज्या माणसाचं योगदान आहे खुलेशराव आंबेडकरचा छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आदरणीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वातखाली तिने अनेक वर्ष कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून तिने काम केलेलं आहे संजय पवार साहेबांना मी एकच पक्ष जसं एकच मैदान असतं त्या पद्धतीनं एकच पक्ष आणि एक पक्ष सोडून ते कुठे गेले असे उदाहरण जर म्हटलं तर माझा पक्ष सोडून काँग्रेस पक्षामध्ये एन पाटलांना आपल्याला देता येईल शेवटच्या श्वासापर्यंत ते काँग्रेस पक्षाच्या बरोबर राहील असं म्हणत नाही संजय साहेब म्हणतात की मी उपनेते पदाचा राजीनामा दिला म्हणून मी काय शिवसैनिक म्हणून कुठं बाजूला जाणार नाही माझ्या पक्षामध्येच मी कायमपणे राहणार आहे माझी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना प्रमुखाच्या नितांत श्रद्धा आहे माझी मातुश्रीवर श्रद्धा आहे अशा पद्धतीचं प्रतिपादन त्यांनी आमच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये के केलं या पत्रकार बैठकीच्या नंतर आम्ही आपल्याला एवढं सांगतो की शिवसेनेच्या उद्याच्या होणाऱ्या सर्व सार्वत्रिक निवडणुकामध्ये संजय पवार साहेबांचं योगदान हे खूप मोठं असं सा। संजय पवार साहेबांचं गेलीच जवळजवळ पस्तीस ते छत्तीस वर्षांचं जे राजकारणामध्ये त्यांनी विविध याच्यावर काम केलेलं आहे शिवसेना पक्षानं पण त्यांना भरून दिलेला आहे शिवसेनेमध्ये ते शहर प्रमुख म्हणून त्यांनी काम चालू केलं ते शिवसेनेचे जिल्हाप्रमुख झाले ते शिवसेनेचे उपनेते झाले ते शिवसेनेचे अण्णासाहेब पाटील महामंडळाचे आदरणीय महा महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मंत्रिमंडळामध्ये ते कॅबिनेट दर्जा म्हणून त्यांनी उपाध्यक्ष म्हणून काम केलं आणि सर्वोच्च ज्या पद्धतीनं मनोहर जोशी हे बाळासाहेब ठाकरेंनी सर्वोच्च सभागृहामध्ये सभापती केलं तसं सर्वोच्च पदाच्या निवडणुकीमध्ये पक्षानं त्याला राज्यसभेची उमेदवारी दिली दुर्दैवाला आमच्या एक ते दीड मताने त्यांचा फक्त पराभव झाला तर नाहीतर ते आज राज्यसभेमध्ये खासदार म्हणून असते या सगळ्यामध्ये पक्ष चालवत असताना पक्षामध्ये अनुभव हा खूप मोठा असतो माझ्याबरोबर आज जे सगळे आहेत ते सगळं शिवसैनिक आहेत आणि आम्ही किती जरी झालं मी सहसंपर्क आम्ही शिवसैनिक आहोत आम्ही रक्ताची शिवसेनेक आहोत जोपर्यंत शेवटचा श्वास असतो तोपर्यंत शिवसेनेमध्ये तो राहायचं हा एक आमची बाणा आणि आमची भूमिका आहे आणि म्हणून या सर्व शिवसैनिकांना संजय पवारने उपनेतेपदाचा राजीनामा देऊन ओळखं करू नये अशी सर्वांची भावना आहे आणि त्यामुळं आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की, की तुम्ही उपनेते पदाचा राजीनामा ताबडतोब मागं घ्या म्हणून सर्वांनी त्यांना अगदी रडून पोरायला सांगितलं काय काय पोरांच्या डोळ्यामध्ये पाण्यात ही भावना आहे आमचा चुकीचा आहे निर्णय चुकीचा संजय पवारांचा हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे म्हणून मी त्यांना विनंती केली आहे सर्वांच्या वतीनं एक सर्वांचा प्रतिनिधी म्हणून आणि खास करून आमची एक जी बांधिलकी आहे जी मातुश्रीशी बांधिलकी आहे त्या मातुश्रीमध्ये आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शिवसेना पक्षाला संजय पवार सारख्या कार्यकर्त्यांची गरज आहे त्यामुळे त्यांनी उपनेते पदाचा राजीनामा मागे घ्यावा आम्हाला त्यांनी दोन दिवसाचा वेळ दिलेला आहे दोन दिवसामध्ये मी राजीनाम्याच्या बद्दल विचार करेन फेरविचार करेन असं मी त्यांना सांगितलेलं आहे याच भावना आपल्याला आम्हाला कळवायची संजय पवार संजय पवार साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे तो त्यांनी मी तुम्हाला फक्त एवढं एकच उत्तर सांगू शकतो की पक्षाच्या निर्णयाच्या प्रक्रियेमध्ये मी बोलू शकत नाही संजय पवार साहेबांनी उपनेतेपदाचा पदाचा राजीनामा जो घेतलेला आहे तो त्यांनी मागे घ्यावा लोकांच्या लोकभावनाचा आदर करावा शिवसैनिकांचा आदर करावा आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या उद्याच्या येणाऱ्या राजकारणामध्ये संजय पवार साहेबांनी योगदान द्यावं असा आमचं निर्णय पवार साहेब चांगल्या साहेब चांद्यापासून नांद्यापर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये दरोज असं दुसरू चालू आहे निर्णय घेणाऱ्या व्यक्ती कोण आहेत अशा राज्यात दुसरू चालू असते फरक पडत

त्याच्यावरून त्यांच्यावर कारवाई होणार नाही असं वाटतं का पक्षावरची कारवाई त्यांच्यावर केली जाणार नाही असं वाटतं अशा पद्धतीनं माध्यमांसमोर येऊन त्यांनी व्यक्त होणं कारण आपल्याला माहिती आहे पक्षाची काय नेमकी भूमिका असते किंवा पक्षाची जे कारण मुरलीधर जाधवांचं उदाहरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे तर असं माध्यमांसमोर येऊन बोलणं म्हणून तर मी सांगतो ना म्हणून तर आम्ही संजय पवारला आमची पहिल्या पक्षाची पहिली भेटत होती त्या बैठकीमध्ये आम्ही त्याला सांगितलं तुमचा कुठलाही निर्णय जोपर्यंत आम्हाला तुम्ही कळवत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला माध्यमांच्या समोर जाऊ देणार नाही आणि म्हणून त्याला आम्ही सांगितलं की तुम्ही राजीनामे उपनेते पदाच्या राजीनाम्याचा निर्णय मागे घ्या आणि त्या पद्धतीने त्याला विनंती केल्यानंतर मग ती येऊन प्रसारमाध्यमांच्या समोर बोलतो जय पावरांची भूमिका होती त्या अक्षरशः हातभाव झाल्यासारख्या दिसताय ते म्हणताय वरती देखील माझं काय चालणार नाही हे नेमकं काय म्हणते राजकारणामध्ये एक राजकारणामध्ये सर्वोच्च राज सर्वोच्च एक भूमिका असते राजकारणामध्ये सर्वोच्च एक उत्तुंशी केल्या माणूस जातो त्यावेळेला त्या माणसाला स्वतःच्याबद्दल मी काय केलं आणि मला या योगदानाबद्दल काय मिळालं याबद्दल त्याच्या मनामध्ये खंत असतात ते स्वतः नाराज आमच्या समोर त्याने सांगितलं की मला आता हे सण होत नाही म्हटले पण ह्या जरी गोष्टी जरी असल्या तरी आमची एकच भूमिका आहे आम्ही तुम्हाला एवढंच सांगतो की संजय पवारने राजीनामा मागे घेतल्याशिवाय आम्ही थांबत नाही त्यामध्ये आम्ही शिवसेनेचा शिवसेनेचा अधिकार नाही संजय पवार हे संजय पवार हे शंभर टक्के शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातच राहणार याबद्दल त्यांचा सहकार्य ठाम नाही अजिबात अजिबात का प्रश्न आमच्यासमोर एकच प्रश्न आहे की संजय पवारांचा राजीनामा गेला आमच्या समोर जे आपत्ती नाही ते आम्ही जनता यू